हे प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. एकोणतीस महानगरपालिकांच्या महापौर पदासाठीची आरक्षण सोडत जाहीर. पंधरा महापालिका विविध प्रवर्गातील महिलांसाठी राखीव. नागपूर महापालिकेचे महापौरपद सर्वसाधारण महिला गटासाठी तर अकोला आणि चंद्रपूरचं महापौरपद मागास प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षित. पाच नवीन ग्रामपंचायतींसह बुलढाणा जिल्ह्यातील ग्रामपंचायतींची एकूण संख्या आठशे पंच्याहत्तरवर. आणि गडचिरोली आणि चंद्रपूर दौऱ्यात राज्याचे मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांनी साधला नक्षलपीडित कुटुंबांशी संवाद. आता सविस्तर बातम्या. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांमधील महापौरपदाची आरक्षणाची सोडत नगर विकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली काढण्यात आली. पुढील अडीच वर्षांसाठी ही सोडत काढण्यात आली असून एकोणतीस महापालिकांपैकी पंधरा महापालिका विविध प्रवर्गातील महिलांसाठी राखीव झाल्या आहेत. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांपैकी अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी एकच पद आरक्षित होत आहे. नियमातील तरतुदीनुसार अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी पद देय होत नाही. अनुसूचित जाती प्रवर्गासाठी तीन पदं आरक्षित झाली असून त्यापैकी दोन पदं अनुसूचित जाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झाली आहेत. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आठ पदं आरक्षित झाली असून त्यापैकी चार पदं नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झाली आहेत. उर्वरित सतरा महानगरपालिकांमधून सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी नऊ पदं येत असून त्यापैकी आठ पदं खुला सर्वसाधारण या प्रवर्गासाठी आरक्षित झाली आहेत. दरम्यान पुणे, बृहन्मुंबई आणि नवी मुंबई येथील महापौरपद सर्वसाधारण गटातील महिलांसाठी आरक्षित आहे. तर छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, पिंपरी चिंचवड महानगरपालिकांतील महापौरपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी ठेवण्यात आलं आहे. राज्यातील महापालिकांच्या महापौरपदासाठी आरक्षण जाहीर झालं आहे. विदर्भातील नागपूर, अकोला, अमरावती आणि चंद्रपूर या प्रमुख महापालिकांमध्ये आरक्षणामुळे सत्ता समीकरणं बदलण्याची चिन्ह आहेत. उपराजधानी नागपूर महापालिकेचं महापौरपद सर्वसाधारण महिला आरक्षणासाठी राखीव ठेवण्यात आलं आहे. अकोला आणि चंद्रपूर महापालिकेतील महापौरपद मागास प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षित झाली आहेत. दोन हजार तेरा पासून चंद्रपूर महानगरपालिका अस्तित्वात आल्यापासून आतापर्यंत चार महिलांना महापौर होण्याची संधी मिळाली असून यंदा देखील पाचव्यांदा महिलांना महापौर होण्याची संधी मिळणार आहे. चंद्रपूर महानगरपालिकेत एकूण सहासष्ट जागा आहेत. यामध्ये काँग्रेस सत्तावीस, मित्रपक्ष जनविकास सेना तीन, भाजप तेवीस, शिवसेना उबाठा सहा, वंचित आघाडी दोन, बसपा एक, शिंदेसेना एक तर अपक्ष दोन असे संख्याबळ आहे. दरम्यान अमरावती महापालिकेचे महापौरपद सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी राखीव आहे.
चंद्रपूर महापालिकेत पाच वर्ष काँग्रेसचाच महापौर बसेल असा ठाम दावा काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केला. महापौर आणि गटनेत्याचा अंतिम निर्णय काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
काँग्रेसचाच महापौर चंद्रपूर महानगरपालिकेवर बसेल ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आम्ही सर्व अधिकार प्रदेशाध्यक्षांच्याकडे दिलेला आहे. प्रदेशाध्यक्षांनी तो निर्णय घ्यायचा आहे, कोणाला महापौर करायचा, कोणाला उपमहापौर करायचं, हे सर्व निर्णय मी सांगितलं आहे की प्रदेशाध्यक्ष म्हणून तुम्ही ते निर्णय घ्या आणि महानगरपालिकेमध्ये सत्ता आपल्याला बसवायची.
महापौरपदाच्या आरक्षण प्रक्रियेत पारदर्शकता नसून भाजपच्या निवडून आलेल्या नगरसेवकांनुसार आरक्षण फिक्सिंग पद्धतीनं झाल्याचा गंभीर आरोप वडेट्टीवार यांनी केला. चंद्रपुरात आवश्यक संख्याबळ असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष काँग्रेससोबत सत्तेत राहील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारी रोजी ध्वजवंदनाचा मुख्य शासकीय समारंभ राज्यभर एकाच वेळी सकाळी सव्वा नऊ वाजता आयोजित करण्यात येणार आहे. या मुख्य शासकीय समारंभात निमंत्रितांना सहभागी होता यावं यासाठी या दिवशी सकाळी साडेआठ ते दहा या दरम्यान ध्वजवंदनाचा किंवा इतर कोणताही शासकीय किंवा अर्धशासकीय समारंभ आयोजित करण्यात येऊ नये. जर एखाद्या कार्यालयाला अथवा संस्थेला आपला स्वतःचा ध्वजवंदन समारंभ करायचा असल्यास त्यांनी तो समारंभ सकाळी साडेआठच्या पूर्वी किंवा दहा वाजेनंतर करावा असं राजशिष्टाचार विभागामार्फत परिपत्रकाद्वारे कळवण्यात आलं आहे. दरम्यान नागपुरात भारतीय प्रजासत्ताकाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन समारंभ सव्वीस जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता कस्तुरचंद पार्क इथं राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली साजरा होणार आहे. या सोहळ्यात नागपूर महानगरपालिकेच्या शाळांमधील एकशे दहा विद्यार्थी देशभक्तीपर गीतावर नृत्य सादर करणार असून संजय नगर आणि विवेकानंद नगर हिंदी माध्यमिक शाळेचे विद्यार्थी पथसंचलनात सहभागी होणार आहेत. तृतीयपंथीय व्यक्तींच्या हक्कांचं संरक्षण आणि समस्या निवारणासाठी केंद्र शासनानं नॅशनल पोर्टल फॉर ट्रान्सजेंडर उपलब्ध करून दिलं असून आकस्मिक मदत आणि तक्रारींसाठी नॅशनल हेल्पलाईन क्रमांक एक चार चार दोन सात सुरू करण्यात आला आहे. तृतीयपंथीय समुदायानं अडचणी, तक्रारी किंवा आपत्कालीन मदतीसाठी या हेल्पलाईनवर संपर्क साधावा असं आवाहन समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त सुकेशिनी तेलगोटे यांनी केलं आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. बुलढाणा जिल्ह्यात पाच नवीन ग्रामपंचायतींची स्थापना करण्यात आली असून आता जिल्ह्यातील ग्रामपंचायतींच्या संख्या आठशे पंच्याहत्तर झाली आहे. शासन राजपत्रात यासंदर्भातील अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली. संत सेवालाल महाराज बंजारा लमाणा तांडा समृद्धी योजनेअंतर्गत चिखली तालुक्यातल्या ग्रामपंचायत आंचरवाडीचं विभाजन करून वसंतनगर आणि मेहकर तालुक्यातील ग्रामपंचायत विश्वीचं विभाजन करून राजगड इथं नवीन ग्रामपंचायती स्थापन करण्यात आल्या आहेत. सर्वसाधारण निकषाअंतर्गत लोणार तालुक्यातील पारडाचं विभाजन करून धायफळ, जळगाव जामोद तालुक्यातल्या रसूलपूरचं विभाजन करून वायाळ तसंच सुनगावचं विभाजन करून चालठाणा खुर्द इथं नवीन ग्रामपंचायती स्थापन करण्यात आल्या आहेत. राज्याचे मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांनी गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यांच्या दौऱ्यात नक्षलपीडित कुटुंब, गरजू रुग्ण, विद्यार्थी आणि दिव्यांगांच्या सक्षमीकरणावर भर दिला. गडचिरोलीत नक्षलवादी हिंसाचारात बाधित कुटुंबातील एकोणतीस तरुणांना शासन सेवेत सामावून घेतल्यानंतर त्यांच्याशी संवाद साधत पुढील शिक्षण सुरू ठेवण्याचा सल्ला त्यांनी दिला. मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाला भेट देत गरजू रुग्णांना वेळेत आणि पारदर्शकरित्या मदत मिळावी अशा सूचना त्यांनी दिल्या. गोंडवाना विद्यापीठातील सी ट्रिपल I T केंद्राला भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधत रोजगारक्षम कौशल्यांचा लाभ घेण्याचं आवाहन देखील अग्रवाल यांनी केलं. चंद्रपूर जिल्ह्यात आनंदवन इथं भेट देत कुष्ठरुग्ण आणि दिव्यांग विद्यार्थ्यांसोबत संवाद साधून तेथील उपक्रमांचं मुख्य सचिवांनी कौतुक केलं. त्याचप्रमाणे दिव्यांग कौशल्य आणि उद्योजकता विकास केंद्र, प्रशिक्षण विभाग, कार्यशाळा आणि रुग्णालयाची पाहणी करत सामाजिक समावेशनाच्या कार्याला प्रोत्साहन दिलं. कृषी वीजवाहिन्यांच्या सौर ऊर्जीकरणात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल महावितरणला ऑल इंडिया डिस्कॉम्स असोसिएशनच्या एडिकॉन दोन हजार सव्वीस राष्ट्रीय परिषदेत पुरस्कारानं गौरवण्यात आलं. केंद्रीय ऊर्जामंत्री मनोहर लाल यांच्या हस्ते महावितरणचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांना हा पुरस्कार स्वी यांनी हा पुरस्कार स्वीकारला. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पूर्णांक ओ अंतर्गत आतापर्यंत एक हजार नऊशे पंच्याऐंशी कृषी वाहिन्यांचं सौर ऊर्जीकरण करण्यात आलं असून आठ लाखांहून अधिक शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा मिळत आहे. या योजनेमुळे पासष्ट हजार कोटींची गुंतवणूक, सत्तर हजार ग्रामीण रोजगार निर्मिती आणि महावितरणच्या वीज खरेदीत दरवर्षी सुमारे दहा हजार कोटींची बचत होणार आहे. पी व्ही सिंधू आणि लक्ष्य सेन या दोघांनी आपापल्या प्रतिस्पर्ध्यांचा पराभव करत इंडोनेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. लक्ष्य सेननं पुरुष एकेरी गटात हाँगकाँग चीनच्या जेसन गुनावान याला एकवीस दहा, एकवीस अकरा असं नमवलं, तर महिला एकेरीमध्ये दोन वेळच्या ऑलिम्पिक पदक विजेत्या सिंधूनं डेन्मार्कच्या होजमार्क कजेरफेल्डचा एकवीस एकोणीस, एकवीस अठरा असा पराभव केला. उपांत्यपूर्व फेरीत सिंधूचा मुकाबला आता चीनची चेन you Fei हिच्याशी होणार आहे. भंडारा जिल्ह्यातील नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचं वैद्यकीय शिक्षण आणि रुग्णसेवा विभाग जिल्हा सामान्य रुग्णालयाकडून हस्तांतरित होणार आहेत. सध्या शंभर विद्यार्थी प्रवेश आणि चारशे तीस खाटांच्या क्षमतेसह महाविद्यालय सुरू असून तात्पुरत्या स्वरूपात नवीन स्त्री रुग्णालय आणि जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या सुविधांचा वापर सुरू आहे. या प्रकल्पामुळे परिसरातील नागरिकांना उच्च दर्जाच्या आरोग्य सेवा आणि वैद्यकीय शिक्षणाची संधी उपलब्ध होईल.
विदर्भात सातत्यानं किमान तापमानात वाढ होत आहे. आज गोंदिया जिल्ह्यात बारा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. गोंदिया पाठोपाठ नागपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात चौदा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तर वर्धा इथं चौदा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान नोंदवण्यात आलं. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. एकोणतीस महानगरपालिकांच्या महापौर पदासाठीची आरक्षण सोडत जाहीर. पंधरा महापालिका विविध प्रवर्गातील महिलांसाठी राखीव. नागपूर महापालिकेचे महापौर पद सर्वसाधारण महिला गटासाठी तर अकोला आणि चंद्रपूरचं महापौर पद मागास प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षित आणि पाच नवीन ग्रामपंचायतींसह बुलढाणा जिल्ह्यातील ग्रामपंचायतींची एकूण संख्या आठशे पंच्याहत्तरवर. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.